तर काल आपण बघितलं सर्किट ट्रेनिंग, सर्किट ट्रेनिंग कशी करायची आणि किती किती सेट मारायचे असते. तर आज आपण सर्किट ट्रेनिंग केल्याने आज थोडीशी बॉडी पेन होती, तर आज नॉर्मल नॉर्मल आज जॉगिंग करायची, म्हणजे लॉंग टाईपच समजा चार ते पाच किलोमीटर ते करायचं आज, एकदम बॉडी फ्री होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर फुल स्ट्रेचिंग करायची. आज वर्कआउट काही नाही, फक्त लॉंग करायचं आणि स्ट्रेचिंग करायची. तर चला आपलं शेड्यूल चालू करू. पहिले वॉर्मअप करू. आज आपले वॉर्मअप झाला कंप्लीट. आणि तर आता आपण आज वर्कआउट तर करणार नाही आहे, तर आज आपण फक्त लॉंग करणार आहे, ते पण एकदम स्लो रिलॅक्समध्ये. रिलॅक्समध्ये आपण चार ते पाच किलोमीटर मारणार आहे आज, एकदम बॉडी फ्रीमध्ये करून. याने काय होतं, पूर्ण काम काल तुम्ही एक्स्ट्रा वर्कआउट केलेलं, तर आज पण आज Long running कर केली तर बॉडी एकदम रिलॅक्स होती. आज फक्त Long running आणि आज फक्त स्ट्रेचिंग करायची, फुल स्ट्रेचिंग करायची आज. तर चला रनिंग चालू करू.
तर आपली पाच किलोमीटर रनिंग कंप्लीट झाली. एकदम स्लो गेलतो स्टार्टिंग ते एंडिंग. पण कसं होतं, आपण लॉ जेव्हा Long running करतो सगळ्यांना प्रॉब्लेम येतो. <laughs> तो रनिंग करताना आपण काही एक दोन किलोमीटर जातो तेव्हा अचानक आपली स्पीड वाढते. तर ही स्पीड नाही वाढून द्यायची, एक सेम ठेवायची. एक सेम ठेवली तर रिझल्ट येतो आपल्याला लॉंगचा, नाही तर येत नाही. आणि लॉंग झालं तर वॉकिंग करायची, ते आता करू राहिलो मी. वॉकिंग केली तर आपली बॉडी कूल डाऊन होऊन जाते. कूल डाऊन झाल्याने इंजुरी होत नाही. मी दरवेळेस सांगतो, दरवेळेस तुम्ही लॉंग केली तर वॉकिंग करणं कंपल्सरी आहे म्हणजे आहेच. त्यांनी कसं बॉडी कूल डाऊन होती आणि पायांना पण जे गरम व्हायला असते पाय आपले, ते हळूहळू करून रिलॅक्स करायचे, तेव्हा स्ट्रेचिंगला सोपं जातं आपल्याला. अजून एक गोष्ट, ज्या वेळेस तुमची रनिंग कंट्रोलमध्ये येत तुमच्या, जेव्हा स्लो म्हणजे स्लो, जेवढी स्पीड तुम्हाला सेट करता येते स्टार्टिंग ते एंडिंग, तेव्हा तुमचं रनिंगवर कमीत कमी पन्नास साठ टक्के कंट्रोल राहतं सगळं. त्याच्यामुळं रनिंग आणि स्पीड सेट करायला शिकायचं. पण स्टार्टिंग केवढी आहे, वाढली तर थोडी कमी करायची, कमी झाली थोडी वाढवायची, पण एक लेवलला ठेवायची स्पीड. ह्यानी काय होतं, रनिंग परफेक्ट होती आणि आपलं पुन्हा रनिंगवर कंट्रोल राहतं. लॉंग कधी म्हणजे लपडा कसा होतो, आपलं पाच किलोमीटर पळायचं आहे, पाच किलोमीटर तुमचं माइंड लगेच सेट होतं की आपल्याला किती स्पीडमध्ये आणि किती डिस्टन्स कवर करणं आहे हे लगेच समजून जातं. हेच तुम्हाला स्व पोलीस भरतीमध्ये सोळाशेमध्ये मॅरेथॉनमध्ये हेच कामाला येतं. ह्याच्यानेच प्लॅनिंग नसती म्हणून तर पोराची सोळाशे निघत नाही. हा मेन फंडा आहे. आता आपली झाली जॉगिंग कंप्लीट, आता करू स्ट्रेचिंग.